नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजप, शिवसेना व राष्ट्रवादीतही निवडणुकीपूर्वी आपापल्या पक्षात जास्तीत जास्त नेते व कार्यकर्त्यांचा प्रवेश करून घेत पक्ष बळकट केला आहे. स्थानिक पातळीवरील समीकरण लक्षात घेता अनेक ठिकाणी घटक पक्षांमधीलच कार्यकर्ते व नेते गळाला लावण्याचे काम सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी अजित पवार यांनी धुळे जिल्ह्यातील काँग्रेससह भाजपाला खिंडार पाडलं. भाजपाचे मुख्यमंत्री महाराष्ट्र प्रदेश चिटणीस सुनील नेरकर यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. याचवेळी भाजपनेही अजित पवार यांच्या गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा ग्रामीणचे कार्याध्यक्ष सत्यजित उदय सिसोदे यांना गळा लावत त्यांचा भाजपात प्रवेश करून घेतला. त्याचा मोठा फटका अजित पवार यांना बसला आहे. सिसोदे हा नरडाणा येथील नामांकित परिवार आहे. त्यांच्या कुटुंबाचा राजकारणात मोठा दबदबा आहे. सत्यजित सिसोदे गेल्या पंचवीस वर्षांपासून सिंदखेडा जिल्ह्यातील वंचित, शोषित तसेच ग्रामसंस्था शेतकऱ्यांच्या समस्या शासन दरबारी मांडून त्यांना न्याय मिळवून देत आहे. गेल्या तेवीस वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध पदांवर ते कार्यरत होते. आधी शरद पवारांसोबत होते, नंतर ते अजित पवार गटात आले. आता त्यांनी भाजपची वाट धरल्याने नरडाणा पंचक्रोशीत राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे खिंडार पडले असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादीला त्यांचा मोठा फटका बसला आहे. नाशिक येथे नुकत्याच झालेल्या विभागीय मेळाव्यात धुळ्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात सिसोदे यांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस व निरीक्षक अरुण सिंह, भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, पक्षाचे प्रदेश कार्यकारी कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे उपस्थित होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांचे सिसोदे नातेवाईक आहेत. ते भाजपात असल्याने सिसोदेही भाजपात गेल्याचे बोलले जात आहे. शिवाय जिल्हा परिषदेसाठी सिसोदे इच्छुक आहेत. त्यामुळे स्थानिक राजकीय गणित लक्षात घेता त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. मंत्री रावल यांचे नेतृत्व, विकास कार्यावर, पक्षीय ध्येयधोरणावर विश्वास ठेवत आपण भाजपमध्ये प्रवेश केला असून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी प्रतिक्रिया पक्षप्रवेशानंतर सिसोदे यांनी दिली.